सध्या सर्दी, खोकला आणि कफचा त्रास खूप जास्त वाढलाय, त्यामुळे छातीत सूज येणं, छातीत दुखणं यांसारख्या समस्याही होत आहेत. म्हणून या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही असे घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे छातीत अडकलेला कफ मिनिटात बाहेर पडेल. कोणते आहेत हे उपाय, चला पाहूयात. नंबर 1, कोमट पाणी. हो, कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्ही गुळण्या केल्या तर त्यामुळे छाती पूर्णपणे मोकळी व्हायला खूप जास्त मदत होते आणि त्यामुळे कफ बाहेर सुद्धा पडू शकतो. म्हणून दिवसातून ॲटलीस्ट 2 वेळा तरी तुम्ही कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळण्या करायला हव्यात. हा सर्वात सोपा उपाय आहे आणि हा प्रत्येक घरामध्ये केला जातो. नंबर 2, मध आणि लिंबू. हो, तुम्ही मध आणि लिंबू एकत्र मिक्स करून रोज 2 टाइम घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा कफ बाहेर यायला मदत होईल, शिवाय छाती पूर्णपणे मोकळी होऊन जाईल आणि पुन्हा सर्दी खोकला होणार नाही. लक्षात राहू द्या, मध हे कधीही खोकल्यावर गुणकारी असतं, त्यामुळे तुम्ही मध आणि लिंबू हा उपाय नक्की ट्राय करून पाहू शकता. नंबर 3, गरम पाणी आणि पुदिना. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला पुदिन्याच्या रसाचे 2 ते 3 थेंब तुम्हाला गरम पाण्यात मिसळायचे आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला दिवसातून 2 ते 3 वेळा या पाण्याची वाफ घ्यायची. ही वाफ घेतल्यामुळे काय होईल, तर ही वाफ घेतल्यामुळे छातीमध्ये अडकलेला कफ सुकायला मदत होईल आणि हळूहळू हा कफ बाहेर पडायला सुद्धा मदत होईल. शिवाय जर कफमुळे तुम्हाला सर्दी झाली असेल तर ती सर्दी सुद्धा दूर करायला हा उपाय चांगला आहे. नंबर 4, काळी मिरी आणि मध. मधामध्ये थोडी काळी मिरी टाकून तुम्ही ते दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा छाती मोकळी व्हायला किंवा छातीवर जर सूज आली असेल किंवा छातीमध्ये दुखत असेल तर ते थांबवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे इतर सगळे उपाय करून जर तुम्ही थकला असाल तरीही परिणाम दिसत नसेल तर तुम्ही काळी मिरी आणि मध याचा वापर करू शकता. नंबर 5, तुळस आणि आलं याचा चहा. हो, जर तुम्हाला खोकला पूर्णपणे दूर करायचा असेल आणि कफ बाहेर काढायचा असेल तर तुम्ही तुळस आणि आलं याचा चहा पिऊ शकता. दिवसातून 2 वेळा तुम्हाला हा चहा प्यायचा आहे, त्यामुळे सुद्धा कफ बाहेर पडायला मदत होईल आणि छाती पूर्णपणे मोकळी होऊन जाईल, शिवाय सर्दी सुद्धा निघून जाईल. नंबर 6, गरम पाणी आणि हळद. हो, गरम पाण्यामध्ये किंचितशी हळद टाकून तुम्ही त्याने गुळण्या करू शकता. यामुळे सुद्धा छातीतला कफ कमी व्हायला मदत होईल आणि छाती मोकळी व्हायला सुद्धा मदत होईल. लक्षात राहू द्या, छातीमध्ये कफ जास्त काळ जमा राहणं हे मोठ्या आजाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे घरच्या घरी उपाय करून तुम्ही लवकरात लवकर छाती मोकळी करायला हवी आणि कफ बाहेर काढायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या आजारावर तुम्हाला घरगुती उपाय पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.